नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी धक्कादायक बातमी आहे आणि एक अलर्ट आहे की पीएम किसानची लिंक ओपन करताच रक्कम बेपत्ता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाच ऑक्टोबरला सगळ्या शेतकरी बांधवांना पीएम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता मिळणार आहे. परंतु आता एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि आपल्याला सुद्धा या प्रॉब्लेम मधून वाचायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपलेही पैसे बेपत्ता होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. पीएम किसानची लिंक ओपन करताच रक्कम बेपत्ता. तर बघा मित्रांनो, बघा शेतकरी मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे ते बघूया आपण. बघा, मारेगाव यवतमाळ मधील ही बातमी आहे. पीएम खात्याची लिंक ओपन करताच शेतकरी असलेल्या एका व्यक्तीच्या खात्यातून एकूण वीस हजार रुपये उडवण्यात आले. ही घटना एकवीस सप्टेंबरला दुपारी तालुक्यातील मार्डी येथे उघडकीस आली. या घटनेने ऑनलाईन व्यवहार करणाऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बघा, मारेगाव येथील ही घटना आहे. अतुल देवीदास बोबडे राहणार मार्डी, पीडित शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांनी एकोणीस सप्टेंबरला दुपारी पीएम किसान खात्याची लिंक ओपन केली होती. ही लिंक ओपन करताच त्यांचा मोबाईल बंद पडला. कव्हरेज इश्यू असेल असे वाटल्याने ते एकवीस सप्टेंबरला मारेगाव येथे सिम कार्ड चेंज करण्यासाठी आले. नवीन सिम कार्ड घेतल्यानंतर चोवीस तासांनी संदेश सुरू झाले. त्यामध्ये एकवीस सप्टेंबरला मालेगाव येथील स्टेट बँकेच्या शाखेतील खात्यातून पाच हजार रुपये, एच डी एफ सीतून एक हजार रुपये, तर अन्य ट्रान्झॅक्शनद्वारे बारा हजार दोनशे त्रेसष्ट रुपये उडवल्याचे पुढे आले आहे. बघा मित्रांनो, धक्कादायक अशी माहिती आहे की ज्या वेळेस सदर शेतकऱ्याने पीएम किसान ची लिंक ओपन केली तर ओपन केल्यानंतर धक्कादायक अशी माहिती की त्यांच्या खात्यातील जवळ वीस हजार रुपये उडवण्यात आलेले आहे. आणि पुढे बघूया आपण की फसवणूक झाल्याचे लक्षात येताच सदर शेतकऱ्याने फोन पे, गुगल पे आणि व्हॉट्सअप असे सर्व काही ब्लॉक केले, तरीही ओ टी पी येणे सुरूच होते. त्यानंतर त्यांनी मारेगाव पोलीस ठाणे गाठून तक्रार केली. यावरून अज्ञात भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो की सदर शेतकऱ्याचे पैसे अज्ञात भामट्याने ऑनलाईन उडवलेले आहे आणि अशा प्रकारे पीएम किसानची जी काही लिंक आहे ओपन करताच जे हॅकर्स आहे तर ते आपल्या अकाउंटवर डोळा ठेवून आहे, लक्ष ठेवून आहे. त्यामुळे कोणत्याही लिंकला क्लिक न करता अधिकृत ज्या काही लिंक आहे गव्हर्नमेंट वेबसाईटच्या त्यावरच क्लिक करा, तिथूनच लॉग इन करा. इतर लिंकहून जर आपण लॉग इन केलं तर निश्चित आपल्यासोबत सुद्धा अशा प्रकारचा प्रसंग घडू शकतोय आणि आपली रक्कम बेपत्ता होऊ शकते. तर मित्रांनो, ही महत्वाची सूचना आपल्या सगळ्यांना द्यायची होती, कारण येत्या पाच ऑक्टोबरला सगळ्या शेतकरी बांधवांना पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता, अठरावा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे आपल्यासोबत अशा प्रकारचे प्रॉब्लेम येऊ नये तर यासाठी सगळ्यांनी अलर्ट राहणे अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.